शास्त्रवचन तुम्हाला सांगितलं मी. आपण माणसं आहोत याचा अर्थ असा नाही की महिलांचं विवाह करून आणलं म्हणजे ते केवळ घरातली दासी असं नाहीये. आपल्याला जेवढा सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे मायबाप, तेवढंच घरामधल्या स्त्रीला सुद्धा सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. लक्षात येते? आणि माणसं जिवंत आहे तोपर्यंत माणसाला किंमत कळत नाही, पण ज्या दिवशी माणसं निघून जातात त्या दिवशी किंमत कळते. एखादा माणूस असेल आणि त्याची जोडीदारीन जर निघून गेली ना, घरातली पत्नी निघून गेली, त्याला विचारा काय महाराज हाल होतात त्याचे. कोण विचारत नाही. सांगू, सगळ्यात पहिली माणसावर किंमत जर जीव जर कोण ओवाळून टाकत असेल तरी पहिली गोष्ट आई. आणि एकदा आई निघून गेली, आई जीवनातली संपलं की सुख संपलं. आई निघून गेल्याच्या नंतर शेवटच्या क्षणापर्यंत साथ देणारी जर कोण असेल तर आपल्या घरातली पत्नी, ज्याच्यासोबत आपण अग्निबरोबर सात फेरे घेतले. नातीचरामी धर्मेच अर्थेच कामेच नातीचरामी नातीचरामी, आपण वचन दिले अग्नीच्या साक्षीने, मी धर्माने अर्थाने कामाने तुझा सांभाळ करील असं वचन दिले सगळ्याच्या साक्षीने आपण. लक्षात येते? तुम्ही गरीब असाल तर गरिबीच्या पत्नीची परीक्षा ओळखायची असेल, पत्नीची परीक्षा घ्यायची असेल तर गरिबीच्या काळात, मित्राची परीक्षा घ्यायची असेल तर संकटाच्या काळात, भावाची परीक्षा घ्यायची असेल तर भांडणाच्या टायमाला, आणि मुलाची परीक्षा घ्यायची असेल तर म्हातारपणात. ज्याची गरिबी आहे त्या गरिबीच्या काळात जर महाराज पत्नीनं जर मालकाला सांभाळून घेतलं आणि खांद्याला खांदा लावून जर संसार करीत असेल आणि आहे त्या परिस्थितीमध्ये काळजी करू नका हो, मी आहे तुमच्यासोबत, झाडाखाली संसार करू असं म्हटली, समजायचं की पत्नीचं आपल्यावरती महाराज खरंच आधार आहे आपल्याला पत्नीचा. संकट पडलं आणि त्या टायमाला जर जो मित्र सगळ्यात पहिला धावून आपल्यासाठी आला ना, समजायचं की हा खरा आपला मित्र आहे. नाही तर पैशासाठी आणि पार्टी करण्यासाठी तर हजारो मित्र आहेत महाराज आमच्याजवळ. आता एक नवीन पद्धत निघाली, हे तरुण पोराला माहीत असेल, 100 रुपयाचा केक आणायचा, मोटरसायकलवर केक कापायचा, रस्त्यावरती येणाऱ्या जाणाऱ्या लोकाला तकलीफ द्यायची, आणि ज्याचा वाढदिवस आहे त्याच्या थोबाडाला फासायचा. एक जण तर मेलं महाराज ते केक लावल्यामुळे तोंडाला. लक्षात येतंय? तो मित्र नाहीये. माझा शब्द ऐकून जा घरला. 100 रुपयाचा केक आणून तुमचा वाढदिवस साजरा करणारा मित्र नाहीये दादा. नवीन फोन घेतला द्या पार्टी, पॅन्ट घेतली द्या पार्टी. अरे काय चाललंय काय? आयुष्य पार्ट्या करण्यात घालवता काय तरुणांना? हा, आयुष्याची पार्टी व्हायला बसली एक दिवस, कधी पार्टी संपून जाईल सांगता येत नाही. आणि काय पार्ट्या करीत हिंडायला तुम्ही? मोठ्या लोकांकडे बघा जरा काय केलं त्यांनी ते, आणि तुम्ही काय करत फिरायलात?
माझ्या बोलण्याचा राग येईल कोणाला तर काही फरक पडत नाही मला बी, पण आयुष्य देवाने अनमोल दिलंय, ध्यानात ठेवा. एकदा गेलेला श्वास परत येईल याची गॅरंटी नाहीये. म्हणून तरुणांना माझी विनंती आहे, तुम्हाला देवाने तारुण्य दिलंय, अजून वेळ आहे तुमच्याकडे चांगलं जगायची. हे व्यसन फिसन फॅशन सोडून द्या. आपल्या माईबापाचं, आपल्या गावाचं, आपल्या कुळाचं, आपल्या समाजाचं काहीतरी नाव मोठं होईल असं काहीतरी करून दाखवा. किड्या मुंग्यासारख्या जगण्यामध्ये काय अर्थ आहे? सोडा, माझा विषय चालला होता. ज्याचा आधार निघून जातो त्याला विचारा काय किंमत आहे ते. सती माता निघून गेल्यानंतर भगवान शंकर एकटे पडले होते, मन लागत नव्हतं. मित्राची परीक्षा संकटात, पत्नीची परीक्षा कठीण काळामध्ये, आणि मुलाची परीक्षा घ्यायची का म्हातारपणामध्ये? लहानपणी तर सगळ्याचीच पोरं जीव लावते तो. हे माझंही पोरगं आता 15 दिवस झालं माझ्यासोबत आहे, ते माझ्याशिवाय झोपत नाही 15 दिवस झालं. पण आता काय करता? आता ठीक आहे ना, आता त्याला माहिती आहे बापाशिवाय आपल्याला दुसरा कोणाचा आधारच नाहीये. लक्षात येतंय? पण एकदा वय झालं, दिसायचं कमी झालं, हातपाय थकले, पैसा कमवायचं बंद झालं आणि त्याने कमवायला चालू केल्यानंतर जर खरं ते बापाला जर किंमत देत असेल आणि उलटं फिरून बोलत नसेल तर त्यावेळेला अभिमान वाटला पाहिजे बापाला की खरंच माझं पोरगं माझी किंमत करतंय, मला सांभाळतंय. भगवान शिवाजी एकटे पडले मायबाप. आणि भगवान शिवाजींनी आणि एक वाक्य सांगतो, ज्या वेळेला संकट पडल तुमच्या जीवनामध्ये सुद्धा, ज्या वेळेला चारी बाजूने संकट येईल त्या संकटाच्या काळामध्ये बाकी कोणी सहकार्य करीत नाही, फक्त परमात्म्याचं स्मरण करायचंय महाराज. चारी बाजूने डोंगर पेटल्यासारखं वाटतं महाराज.